नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यभरातील लाखो महिला लाभार्थी ज्या Mukhya Mantri Majhi Ladki Bahin योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होत्या, त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. विविध कारणांमुळे प्रलंबित राहिलेल्या या हप्त्याच्या वितरणास आज 5 जुलै 2025 पासून सुरुवात करण्यात आल्याची अधिकृत माहिती शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी समाज माध्यमाद्वारे या वृत्ताला दुजोरा दिला आहे. त्यांनी आपल्या अधिकृत संदेशात म्हटले आहे की Mukhya Mantri Majhi Ladki Bahin योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात आजपासून हा सन्मान निधी जमा केला जाणार आहे. यासोबतच शासनाच्या प्रसिद्धीपत्रकातून देखील महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू असल्याचे सांगत निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. जून महिन्याच्या हप्त्यासाठी मोठ्या प्रमाणात विलंब झाल्याने लाभार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण होते. शासकीय सूत्रांनुसार या विलंबाचे प्रमुख कारण निधीची अनुपलब्धता हे होते. निधीची तरतूद झाल्यानंतर देखील काही तांत्रिक अडचणीमुळे वितरण प्रक्रिया थांबली होती. अखेर हे सर्व अडथळे दूर करून शासनाने वितरणाचा मार्ग हा मोकळा केला आहे. या हप्त्याच्या वितरणासाठी आवश्यक निधीची पूर्तता करण्यासाठी शासनाने विविध विभागांमधून निधीची जुळवाजुळव केली. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गाव्यतिरिक्त आदिवासी विकास विभागाकडून 335 कोटी रुपये आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून 410 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद ही करण्यात आली आहे. या एकत्रित निधीला मंजुरी मिळाल्यानंतरच वितरणाची प्रक्रिया सुरू करणे शक्य झाले आहे. शासनाच्या घोषणेनुसार 5 जुलै 2025 पासून सुरू झालेली ही वितरण प्रक्रिया 7 जुलै 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. या कालावधीमध्ये सर्व पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे रक्कम जमा केली जाणार आहे. दरम्यान 6 जुलै रोजी रविवारची सार्वजनिक सुट्टी आणि 7 जुलै रोजी बँकांवरील संभाव्य कामकाजाचा ताण पाहता काही लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास तांत्रिक अडचण आल्यास अशा उर्वरित लाभार्थ्यांना 8 जुलै 2025 पर्यंत रक्कम प्राप्त होईल असे देखील स्पष्ट करण्यात आले आहे. लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याची नोंद तपासून खात्री करून घ्यावी असे आवाहन देखील शासनाने केले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.